नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावात भूमी अभिलेख कार्यालयात महिला उपअधीक्षकांच्या अंगावर डिझेल ओतले. लाभार्थी कुटुंबातील सदस्याचा प्रयत्न, स्वतःच्या अंगावर देखील ओतले डिझेल. कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागातील साठेवाडी येथे मंजूर झालेल्या घरकुलाच्या जागेची तातडीने मोजणी करून देण्याच्या मागणीसाठी RM Desai petrol पंपासमोर असलेल्या कोरेगावच्या भूमी अभिलेख कार्यालयात मंगळवारी दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास उत्तम व्यंकट मोरे यांनी स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेऊन पेटवून देण्याची धमकी दिली. त्याचबरोबर उपाधीक्षक श्रीमती लता घरात यांच्या अंगावर डिझेल ओतून ढकलून देत शिवीगाळ व दमदाटी केल्याप्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात रात्री 9 वाजता 3 जणांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस ठाण्यातून देण्यात आलेली माहिती अशी की साठेवाडी तालुका कोरेगाव येथे मुक्ताबाई दादा मोरे यांना रमाई आवास योजनेतून घरकुल मंजूर करण्यात आले आहे. या घरकुलासाठी दिलेल्या शासकीय जागेची मोजणी करण्यासाठी पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांनी भूमी अभिलेख कार्यालयास पत्रव्यवहार केला होता. मात्र या कार्यालयाकडून संबंधित जागेचा सातबारा उतारा व लेआउट पाहिल्यानंतर कजाब झाले नसल्याचे दिसून आले. त्यामुळे मोजणी करता येणार नसल्याबाबतचे पत्र भूमी अभिलेख विभागाकडून कोरेगाव पंचायत समितीच्या मार्फत देण्यात आले होते. त्याचबरोबर कजाब झाल्याविषयी मोजणी करण्यात येणार नसल्याचे कळवण्यात आले होते. मंगळवारी कोरेगावच्या दिवाणी व फौजदारी न्यायालयात दुपारी साक्ष नोंदवण्यासाठी हजर राहायचे असल्याने उपअधीक्षक लता घरात या 2:45 वाजण्याच्या सुमारास कार्यालयीन कामकाज उरकून आपल्या केबिनमधून बाहेर पडत असताना केबिनच्या दरवाजाजवळ मुक्ताबाई दादा मोरे या उत्तम मोरे आणि सुमित मोरे यांच्यासमवेत तेथे आल्या. उत्तम मोरे हे थेट दालनामधील खुर्चीवर जाऊन बसले असता श्रीमती लता घरात यांनी मी न्यायालयात साक्ष देण्याकामी चालले आहे, तेथून आल्यानंतर तुमच्याशी बोलते असे सांगून त्यांना बाहेर जाण्यास सांगितले. मात्र उत्तम मोरे यांनी मुक्ताबाई मोरे यांच्या कामाचा काय तो आत्ताचा आत्ता निकाल लावा असे म्हणत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. ही बाई कुठल्या कामाकडे लक्ष देत नाही असे म्हणत हातात असलेल्या पिशवीतील प्लास्टिकचा कॅन बाहेर काढला. काढून लता घरात यांच्या दिशेने गेला आणि तू कुठे जायचे नाही, केबिनमध्ये आमचे काम केल्याशिवाय जायचे नाही, तू जर बाहेर गेलीस तर मी स्वतःला पेटवून घेईन अशी धमकी देत कॅनमधील डिझेल स्वतःच्या अंगावर ओतून घेतले व घरात यांच्या अंगावर टाकून ढकलून दिले. त्यानंतर खिशातील काडीपेटी काढून मी स्वतःला पेटवून घेतो असे म्हणू लागला. मुक्ताबाई मोरे व सुमित मोरे या दोघांनी लता घरात यांना दमदाटी करण्यास सुरुवात केली.
दरम्यानच्या काळात तिघे एकमेकांशी बोलत असताना हा प्रकार कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पाहिला. त्यांनी सर्वांना बाजूला केले. दरम्यान या प्रकारामुळे श्रीमती घरात यांना न्यायालयात साक्ष देण्यासाठी जाता आले नाही. या प्रकरणी श्रीमती लता घरात यांनी तक्रार दिली आहे. कोरेगाव पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा आल्याप्रकरणी तसेच उपाधीक्षक श्रीमती लता घरात यांनी जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी व प्रयत्न केल्याप्रकरणी मुक्ताबाई दादा मोरे, उत्तम व्यंकट मोरे आणि सुमित पद्माकर मोरे, तिघे राहणार साठेवाडी, तालुका कोरेगाव यांच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक गणेश माने तपास करत आहेत.